अय दरवाजा लाव ना, राहू द्या. भीती वाटते का तुला? करा लहान आहे का तू? भूषण, कोणाची गाडी आहे? ओ बाई साहब, याला म्हणतात दहशत.
एक मराठा.
लाख मराठा. टँकर सेवा तुमच्याकडनं होती हा? हो, आमच्याकडून. मित्रांनो, हे होतं आझाद मैदान. तर गेमच वाजवला असता यांचा. आमच्यासोबत आहे ना गावातली पण काही मंडळी, मी त्यांची ओळख करतो.
एकदम झकझकात.
आरक्षण दिलं म्हणते ते VIP हो. या गाडीने आपण मराठा बांधव आज मुंबईमध्ये ना फ्रीमध्ये प्रवास करू शकतो. भाई, तुला राजकीय काही माहित नाही, याच्या नादी नको लागू. तो हा आहे ना पूर्ण राजकीय माणूस आहे.
हमारे महाराष्ट्र के कृषी मंत्री हो.
भाऊ निलू आम्हाला सोडायला येतोय रेल्वे स्टेशनवरती. धन्यवाद दादा. 5 CSMT. धन्यवाद. जा मग हळूहळू. जय शिवराय मित्रांनो, आम्ही सध्या चाललोय मुंबई या ठिकाणी. माझ्यासोबत ना माझा मित्र आहे संग्राम. हा सर्वात आधी ना संग्रामची ओळख करून देतो. संग्राम हा माझा आहे ना लहानपणाचा मित्र पण आहे, भाऊ पण आहे आणि आम्ही पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण एकत्र केले. तर आजचा व्हिडिओ असा आहे, मी आणि माझा मित्र चाललोय मुंबईला. भूषण, आपण मुंबईला कशासाठी चाललोय?
अरे सागर, लोक आपल्याला जनतेला सांगायची गरज नाही आणि जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना पण सांगायची गरज नाही की आपण का चाललोय, कारण सर्वांनाच माहिती आहे की एक आपला संघर्ष योद्धा मान्य श्री मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला आमरण उपोषण यांनी कालपासून सुरू केलेलं आहे.
सांगायचे का?
तर ते आज आझाद मैदानात जाण्याची त्यांनी घोषणा केली की मी आज आझाद मैदानात उपोषणाला जाणार आणि सरकारने जर 12 वाजेपर्यंत निर्णय दिला तर मी विजयोत्सवाचा गुलाल उधळायला मुंबईला जाणार आहे.
100%.
तर जर आपला योद्धा तिथे जातोय तर आपलं देखील कर्तव्य आहे की आपण तिथे गेलं पाहिजे, सर्वांचं कर्तव्य आहे.
हे सर्वांचं कर्तव्य आहे.
तर त्यासाठी आपण चालू, तुम्ही सुद्धा या. आणि म्हणजे हे काही आपलं स्वतः व्यक्तिगत याच्यासाठी नका येऊ मित्रांनो, हे कुठेतरी ना समाजासाठी या तुम्ही. आणि जे गरीब बांधव आहे, जे वंचित आहेत काही गोष्टींपासून आरक्षणाच्या, त्यांच्यासाठी तुम्ही सर्वजण या.
पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आम्ही तर धुळे मुंबई एक्सप्रेसमध्ये बसलोय. तर इथून पुढे आमच्या मुंबईच्या प्रवासामध्ये काय काय घडतं हे तुमच्यासोबत नक्की शेअर करू. अय दरवाजा लाव ना, राहू द्या. भीती वाटते का तुला? करा लहान आहे का तू? लावतो का? भूषण, कोणाची गाडी आहे? मामाची गाडी आहे का? कोणत्या?
मुंबईच्या.
मुंबईच्या मामाची का?
आणि अशा जेवणाचा आनंद हा वेगळाच असतो. ही गोष्ट फक्त मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थक यांच्याशिवाय दुसरं कोणाला जमू शकत नाही.
बोगदा यास करी तुम्ही आरा मारा. हा उन्हा बोगदा द्या का ते जोगेशनी.
तुम्ही आरो आम्ही ना मुंबई जाण्याच्या अगोदरच आरक्षण भेटून गेलं. ओ बाई सहा गाडी नाही येत ना इकडून
हा कसारा घाट आहे आणि कसारा घाट ही जी ट्रेन आहे ही ट्रेन थांबलेली आहे. तर इतकं मस्त वाटतं इथे. आणि गाडीमध्ये जेवढे प्रवासी आहेत त्या सर्वांच्या चेहऱ्यावर आहे ना आज नेहमीपेक्षा वेगळ्या प्रकारचा असतो, वेगळ्या प्रकारचं त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल निर्माण झाली. तर ती कशामुळे झाली असेल मित्रा? तर ती फक्त आणि फक्त मराठा आरक्षणामुळे.
मराठा आरक्षणमुळे.
सर्व मागण्या मान्य झाल्या तर लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुललेले आहे आणि सर्व लोक एकदम आनंदात प्रवास करतायत. जायचंय कबर जायचंय. स्वातंत्र्यानंतर मराठ्यांना आज स्वातंत्र्य मिळत आहे, कारण आम्ही आज मुंबईत गुलाल उधळणार.
ऐतिहासिक दिवशी आपण मुंबईत आहे.
हो.
भूषण, तुला ही गाडी माहिती आहे का?
हा
6:30ला धुळ्यावर निघते, 6:30 ते ईद 1 वाजेपर्यंत CSTला पोहोचवते.
हा हा
परत इथून 1 वाजता आहे घरी रिटर्न जायला.
हा.
आपल्या खानदेशकरांसाठी किती भारी गाडी.
आणि तिकडे किती वाजता पोहोचते?
ही संध्याकाळी 8 वाजता पोहोचून जाते.
बरोबर. जर समज काही लोक असतात त्यांच्या घरामध्ये तर वाद वगैरे झाले, काही भांडणं झाले, डबा बांधून रागे रागे आले तर
हां, डब्बा बांधून घ्यायचा. हां, राग डब्बा बांधून घ्यायचा. सकाळी 7ला निघायचं, याच्यात बसायचं आणि रिटर्न.
हा तोपर्यंत घरच्यांचा पण राग शांत होऊन जात असेल त्यांचा.
हां, संध्याकाळी 8 वाजता घरी.
काही लोक असेही करत असतील बरं.
आपण करू ना, आपला राग जर काही घरात वाद झाला का बसून घ्यायचा डब्बा बांधून याच्यात.
आपल्यासोबत कोण वाद करेल यार?
आपलं होत नाही पण सांगतोय भविष्यात लग्न झाल्यावर.
हा भविष्याची गोष्ट आहे ते.
आम्ही सध्या आता मुंबईमध्ये आणि पाटलांची हवा बघितली का पूर्ण रेल्वे खाली. मुंबईमध्ये एवढी रेल्वे कधी खाली, मी आतापर्यंत मुंबईला 7-8 वेळा चालू आहे, एवढी रेल्वे खाली कधीच बघितली नाही.
याला म्हणतात दहशत.
याला म्हणतात दहशत, ती पण मराठ्यांची.
ते मराठ्यांची. मुंबईमध्ये कलम 144 लागू आहे तरी अख्खी मुंबई त्या आझाद मैदानावर थांबलेली, वाशीमध्ये थांबलेली.
पूर्ण रेल्वे खाली, पूर्ण रेल्वे.
अरे किती बी समोर येऊन द्या त्यांना एकटा बॉस. आणि बॉस कोण आहे माहिती का?
जरांगे पाटील साहेब.
जरांगे पाटील साहेब. हॅलो. जय भवानी.
जय शिवराय.
अरे एक maratha, एक maratha.
लाख maratha, लाख maratha. हे आझाद मैदान स्टेज वगैरे केलं होतं का इकडे?
हा, इथे गेलो होतो ना. हे काय किती गाड्या आहेत त्यांच्या.
हा हा हा, इकडे हे ना आझाद मैदान आहे. याच ठिकाणी ना जरांगे पाटील साहेब यांची ना सभा होती आणि उपोषण याच ठिकाणी सुरू करणार होती. याच्या इकडे लावल्यात हे आहेत ना संडासी आहेत आणि हे पाण्याचे टँकर आहेत. सरकारने जरांगे पाटील साहेबांच्या यांच्या सर्व मागण्यांना मान्य केल्यानंतर जरांगे पाटील साहेब आहेत ना हे ना वाशीवरूनच रिटर्न निघाले. तर आम्ही इकडे आझाद मैदान या ठिकाणी बघण्यासाठी आलो होतो. हे टँकर सेवा तुमच्याकडे नव्हती हा?
हो, आमच्याकडून.
मस्त कार्य केलं.
समाजासाठी काहीतरी हो, बरोबर आहे.
मान्य हो.
हाल झाले असते इथे काय.
त्यामुळे मुंबई बंदच झाली असती पूर्ण, त्यामुळे त्यांना तिकडे थांबवलं. बघू आता जोपर्यंत GR येत नाही आपल्याकडे तोपर्यंत आपण गव्हर्नमेंटचं कसं असतं, GR आणायचा आणि दाखवायचा आणि वेळ मारून येतील, थांबलं
हा, दाखवायचे
नाही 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 नाही,
नाही पाहिजे.
वेगळे फायदे.
राजपत्र आहे, राजपत्र आहे, आता सोडून द्या विषय.
इलेक्शन मारणार आहेत.
बरोबर, कारण राजपत्राची प्रिंट पण दिली.
दिल्ली हो.
पाटील साहेब पण परत गेले नसते ना, ते पण हुशार आहेत ना.
या नसते हो, नाही, खरी गोष्ट आहे.
प्रामाणिकपणे.
त्यांना सांगितलं होतं निस्वार्थीपणे की मराठ्यांना आरक्षण देणारच, पण जरा एक माणूस असतात कोणतरी चार दोन, त्याच्यामुळे जरा विषय होतो.
नाही नाही, त्यांचं नाही काय चालत, तो लय मोकळा मनाचा माणूस आहे. तुम्ही कधी पण जा त्याच्याकडे, त्याला फक्त म्हणायचं बाबा कोणतरी आजारी आहे, कोणाचं पण घेऊन जा गावातलं एखादं, त्याच्याकडे जायचं, डायरेक्ट जायचं, तो भेटतो.
नाही मदत कर.
मुख्यमंत्री का?
हा मुख्यमंत्री, त्याला फक्त म्हणायचं असं असं पेशंट आहे, त्याला पैशाची गरज आहे, है ना, तुम्हाला 10 लाख 5 लाख त्यांनी जागा मंजूर केलं तर मला सांगा.
बरोबर.
तुम्ही कुठून आले?
सगळे सातारा,
आम्ही सातारा
सातारा.
सातारा
प्रॉपर मुंबईचेच आहे.
आम्ही सगळे सातारचे आहोत, पण मुंबईला आमचा व्यवसाय टँकर व्यवसाय.
याच्यात
हा.
आपला एक अजून एक महत्वाचा फायदा झाला की आपल्या महाराष्ट्रभर जेवढे बांधव होते
वर्षाव नाही जायचं, मग ह्याच्यात जायचं.
एकत्र आले,
पहिल्यांदा कुठेतरी एकत्र आलो आपण.
एकत्र आले, एकत्र आले हो.
फक्त ते सगळं
आपली ताकद पण समजली अजून
समाज सगळ्या समाजांना कळली. त्यांना वाटत होतं की मराठा समाज हा एकत्र येऊ शकत नाही, पण जरांगे पाटील साहेबांमुळे हे सगळा समाज एकत्र झाला.
की आपण.
त्यांचे मनापासून सगळ्यांना आभार मानले जातात.
बरोबर.
ह्या सगळ्याला आहे ना, फडणवीसला आपल्याला आभारी मानलं पाहिजे.
आणि जरांगे पाटलांमुळे आपल्याला खूप
ते त्यांच्या गावात जर त्यांनी लाठीचार्ज नसताना केला ते माहितीच
<laughs>
झालंच नसतं एवढं, खरी गोष्ट आहे.
कळलंच नसतं.
आंतरवली सरांनी काय आहे मनोज जरांगे पाटील कोण आहे ते काही कळलंच नसतं आपल्याला.
काय हा
ते जर लाठीचार्ज झाला नसता एवढं घडलंच नसतं.
खरी गोष्ट. त्याच्यामुळे पण सगळ्यात मोठं महत्वाची गोष्ट म्हणजे अण्णासाहेब पाटील ह्यांना पहिला हा मुद्दा धरला होता, पण त्यांचा जे काय झाला ते झाला विषय.
लावून धरलेला अण्णासाहेब पाटलांच्या योगदान आहे.
आता काय आपल्या समाजासाठी केलेलं माणसानं आपल्याला ते भाग्यच म्हणायला लागेल त्यासाठी.
नाही, बाकी ते सुरुवातच त्यांनी केली होती ना, रोप
हो, सुरुवातच केली.
नाही, त्यांनी पहिला मोर्चा आणला होता मंत्रालयावर.
त्यांनी लावलं होतं, त्याचा वटवृक्ष झाला.
हो,
फक्त त्यावेळेस काय झालं तर नाही नाही, त्यावेळेस फक्त पश्चिम महाराष्ट्रात घेऊन आलते ते, जे माथाडीची जी माणसं होती ना तेवढीच लोक घेऊन आलते.
मंत्रालय अण्णासाहेब पाटील
जर असे अख्खं महाराष्ट्रभर त्यावेळेस असं इंटरनेट नव्हतं.
केलं काही प्रमाणात आपण मीडिया जेव्हा ट्रोल झाली तेव्हा.
काय त्यांना कळलं, गावागावातून घराघरातून माणूस मराठी बांधव आलेला आहे, तेव्हा त्यांना कळलं की आता समाज हा ऐकणार नाही.
बरं बरं बरं
त्याच्यामुळे हा सगळा भाग झाला. आणि त्यांना थांबवायचं कारण ते केलं, मुंबईमध्ये जर एंट्री केली असती अख्खी मुंबई बंद पडणार, त्याच्यामुळे त्यांना
त्याने काय त्याची शिकवण दिली
मुंबई बंद झाली असेल, मुंबईच्या बाहेरच थांबवलं त्यांनी.
ते थांबवलं तिथे. हा, त्यांना थांबवलं तिथे. म्हणजे आपल्याकडे या ग्राउंडवरती एवढी कुठेतरी स्वच्छता बघा तुम्ही, म्हणजे आपलं एवढं आंदोलन झालं, सगळीकडे स्वच्छता आहे.
आभारी माणूस आहे, तो ते माणूस होता ना, त्याने घरची भाकरी आणली होती, चटणी बरोबर
बरं बरं बरं.
आपला कुठलाही माणूस कुठं मराठी बांधव एकही घाण करून नाही गेलेला.
नाही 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 नाही.
हा, बॉटल पडली तरी उचलून लगेच डस्टबिन मध्ये टाकलेली माणसं.
इकडे लोक आले होते ना
बरं बरं.
हो, बरीच लोक होती.
दादा.
खानदेश.
धन्यवाद.
पाटील
खानदेश.
हो, पाटील पाटील.
पाटील साहेब.
मित्रांनो, हे होतं आझाद मैदान. या ठिकाणी ना जरांगे साहेब येणार होते, पण ना हे मैदान छोटं असल्यामुळे ना आणि इकडे पूर्ण मुंबई जाम झाली असते, त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री हे वाशीला गेले, तिथून जरांगे पाटील साहेब हे रिटर्न निघाले. तर आम्ही इकडे पुढं आलो होतो बघण्यासाठी, तर या ठिकाणी ना आपल्या मराठा बांधवांनी ना टँकरची पाण्याची सर्व सोय केलेली होती. आम्ही ना आझाद मैदानाकडून आहे ना गेटवे ऑफ इंडियाकडे निघालोय. जरांगे पाटील साहेब जर इथं आले असते मुंबईमध्ये इथं तर गेमच वाजवला असता यांचा.
खरं सांगा, इथे आपण नुसतं गेटवे ऑफ इंडियाला आलो तरी एवढी गर्दी, जर पाटील आले असते तर मग काय झालं असतं इथे?
पाटीलांनी यायला पाहिजे होतं बरं का. दादा, गरम होतंय का हो?
मग
दादा, काय वाटतं मुंबईला येऊन?
फार मस्त वाटतं हे.
मस्त हा, बघितला गेटवे ऑफ इंडिया?
हो, पाहिलं ना. मुन्नी पाहिलं, नंदू मुन्नी पाहिलं.
आमच्यासोबत आहे ना गावातली पण काही मंडळी, मी त्यांची ओळख करून देतो. नंदू भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला मुंबईला येऊन?
एकदम जगजगात.
जगजगात ना? गरम होतंय का? का आपलं कोणतं वातावरण चांगलं आहे का आपल्या मुंबईकडे?
नाही. एकदम असं वाटतंय मी 16 वर्षाचाच आहे बा.
<laughs> एखादा फॉरेनर शोध, आपल्याला त्याला ना भगवा रुमाल द्यायचा आहे, त्याच्यासोबत एक फोटो काढायचा आहे. भेटेल का?
गेटवे ऑफ इंडियावर भगवा फडकवलाय बरं.
जय जय भवानी, जय शिवराय, एक maratha, लाख maratha, हर हर महादेव. स्फूर्ती यावं लोकांना. वा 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 वा, एक नंबर.
मराठ्याला आरक्षण दिलं म्हणते.
दादा, तुमचा तिकीट घेतलाय, फक्त 10ची नोट पाहिजे. 10 रुपये सुट्टे, 10 रुपये जास्त पाहिजे होता असं. आता कोणतं जहाज आपल्याला या ठिकाणी ना जहाजामध्ये बसण्यासाठी आलोय.
लोडमुळे.
जोरात सगळ्या
ते VIP हो.
एक maratha, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
लाख maratha, हम तुम्हारे साथ है. नंदू भाऊ, किती बसवले त्याच्यात?
अरे बिंगोट्यासारख्या घरात बसलो
अहो, एक एक ट्रक भर निघले बाहेर. आले का आपलं? चला भूषण.
आम्ही आता जहाजामध्ये बसलेलो आहे.
किती किलोमीटर फिरवतो? या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियाला आहे ना जहाजामध्ये ना पर व्यक्तीचं ना या ठिकाणी 60 रुपये तिकीट आहे आणि या 60 रुपयामध्ये आपल्याला आहे ना समुद्रामध्ये ना आतमध्ये ना 3 किलोमीटर फिरवतात.
एक maratha,
लाख maratha.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे। बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे। रेले पे रेला है, हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये देखो रे, दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे. रा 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 रा.
बम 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 बंबई सरकार. तर जादच फिरला गेलं.
फिरलो हो, पण तुझ्या काही लक्षात आलं का आपण इथे 2 तासापासून फिरतोय, काही लक्षात आलं का तुझ्या?
हा. नाही का?
आज इथे एवढे मराठे आले की जे फॉरेनर वगैरे यायचे ना, त्यांचा आज पत्ताच दिसत नाही त्या गर्दीमध्ये.
हा, कमी होऊन गेले, घाबरून घाबरून गेले, घाबरून.
हो, घाबरून गेले.
इकडे आहे ना काला घोडा फेस्टिवल चालू आहे, त्याचीच ही सर्व गर्दी. लाख maratha
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. वरती वर पाय.
गाडी maratha बांधवांना मोफत आहे आपल्या.
या गाडीने आपण maratha बांधव आज मुंबईमध्ये ना फ्रीमध्ये प्रवास करू शकतो. त्यांना माहित नव्हतं ना हो,
सकाळी तिकडे सोडला नेऊन मंत्रालयाकडे,
त्यांना माहित नव्हतं ना फ्रीमध्ये गाड्या आहेत असं.
वाळकेश्वरला सोडला.
पोलीस अधिकारी पोलिसांनी दिले ना. मराठा आरक्षणासाठी जे आलेले बांधव आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी ना एका पोलीस अधिकाऱ्यांनी स्वखर्चाने 4 बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत मुंबईमध्ये फिरण्यासाठी. तर आम्ही सध्या त्याच बसमध्ये. त्यानंतर आता आम्ही इथून चाललो आहे CSMT Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनलवरून. आता आपल्याला 7 वाजता गाडी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
जय भवानी.
जय शिवराय. आता वाजले संध्याकाळचे 6 आणि आता आम्ही ना इथंच आहे मुंबईला. आता इथून आम्हाला ना विदर्भ आहे का आपल्याला? आम्हाला विदर्भ आहे आता चाळीसगाव जाण्यासाठी. तर 7 वाजता आहे गाडी. बाकीची स्टोरी स्टेशनवरती.
माझं एकदम बेस्ट काम झालं.
काय काय झालं? चला जाय का थांबायचंय?
हा, चला.
मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे 7 आणि आता आम्ही बसलोय विदर्भ या ट्रेनमध्ये. आता ही ना मुंबईवर निघते. हे अजून काही असं घडलं मनोरंजन तुम्हाला लगेच कळवलं जाईल. स्वागत.
गरम है, एकदम गरम है, देखो ना इसको यार.
हा,
<laughs> याचा बी घ्यायचा का फोटो?
ये बघा पावले.
हात लावू ना, हात लावू ना.
अरे.
मी झोपू का भूषण आता? हा
आता झोपाय कुठला आहे तू?
मी नागपूर. चार्जर पाहिजे तुला? सी टाईप आहे ना माझ्याकडे.
काय ओबीसी का काय?
इकडे जॉबला आला होता का? असं आहे का?
कसली अप्रेंटिस? काय आलं
ITI Gondia Bhandara.
याला? कुठल्या ट्रेनला?
भुश्या तू ना तुला जेवण करत जाय, पराठी नका करत जाऊ बरं का.
थांब ना, एकटा आहे तू? प्रॉपर नागपूरचा आहे का?
देवेंद्र फडणवीसचा बरोबर आहे का तिकडं? हा बा.
मी काय सांगतो तुला, तू जेवण करणार परडी काबर करतोय तू?
हा.
उठून सोडून.
अरे कॉन्टॅक्ट वाढल्याने आपल्या माणसं जवळ येतात.
हा कॉन्टॅक्ट वाटल्या जवळ येता, उठून सोडून ज्याचा त्याचा इंटरव्ह्यू चालू करून देतो तू.
चला बा वडापाव.
पक्का पुढारी भूषा तू.
नाही हो, सामान्य आहे आपण.
बरोबर आहे. देवेंद्र फडणवीस तिकडनाच आहे ना?
हा का?
हा, विचारपूस करलो माणूस कसा आहे.
फडणवीस
हा का?
हा.
हा, तुला स्थळ आणणार आहे का ते?
तसं नाही रे,
मग अहो हा कोणाचे बी इंटरव्ह्यू चालू करून देतो रस्त्यामध्ये जो भेटला तो.
पण फडणवीस तिकडनं आहे बा.
हा.
माझ्या वाट्याचे खातो का पावडे? घेऊ का
का रे, नाना पटोले बी तिकडे होता.
बाई? तुला राजकीय काही माहीत नाही, याच्या नादी नको लागू तू. हा आहे ना पूर्ण राजकीय माणूस आहे.
ते तर आहे.
नाही, काय नाही.
हा कोट बघ घातला, आठवल्यासारखा कोट घातलाय बघ त्यांनी.
हा, अहो कोण राजकीय नेताच ना, वडील पारजे जसा.
पाणी बॉटल मागतोय का?
पाणी बाटोला आवाज दे.
पाणी बाटल आण रे भाऊ.
नाही हो, थांबा, नाही येतील ना हो. पाणी बॉटल द्या हो एक.
दे ना.
आणि
2 मिनिटं दादा, 2 मिनिट.
या उद्या झाला.
दादा पाणी प्या.
खरं भाऊ, तुला बी आरक्षण भेटलं का?
नाही, मला नाही मिळालं.
अबे कबा नाही भेटलं? अबे तू विदर्भ आला नाही उद्या?
हो.
भैतड यांना तुला. अबे या लोकांच्या काय नादी लागतो, पैसे घे तुले जागा नाही द्यायचं भैतड नाही. हो, येले काय जागा नाही दिले लोक.
नाही देणार, बरोबर आहे.
बघितलं तर मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांचं
आम्ही भलतं दमलोय मोर्चामध्ये फिरत फिरत.
आमरण उपोषण चालू होतं. त्यांच्या maratha समाजाला सरसकट त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि कुठेतरी त्यांचं आरक्षण थांबवलं.
बर बर बर. तुम्ही बी विदर्भ चालले का? विदर्भ
आज
CST Nagpur 900 kilometre अंतर आहे.
मनोज जरांगे पाटलाच्या
12ला उतरणार.
या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा औचित्य साधून या सरकारनं माननीय श्री मनोज दादा जरांगे यांच्या maratha समाजाला
हा 12. हा 350 आणतो, 550 चाळीसगाव. काही नाही, काही नाही, काही कामाचे नाही. बर बर बर.
आज आरक्षण मिळवून दिलंय. आज हमारे महाराष्ट्र के कृषी मंत्री हो, पूर्व नगर मंत्री, नगर विकास मंत्री हो, धर्मवीर आनंद जी दिघे के शिष्य हो, उन्होंने महाराष्ट्र में सबसे बड़ा जो समुदाय था maratha समाज, उसको आरक्षण आज प्रदान कर दिया हमारे एकनाथ जी शिंदे द्वारा.
पाणी ओढ पाणी पाणी ओढ पाणी पाणी.
मुझे पता था कि मराठों को आरक्षण हमारा महायुति सरकार ही देगा और आज वो शिंदे जी के रूप में दे दिया है.
पाप और पुण्य की उड़ती यहाँ चिड़िया है.
जैसा कर्म तेरा वैसी दिखती ये दुनिया है. नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये. मौज मजे सी नाजोरी की खुदारी की दुनिया ये.